योग्य वेळी ज्यांनी काँग्रेसला आव्हान दिलं त्यांचं नाव आहे अशोक चव्हाण रामदास आठवले. भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर आज अशोक चव्हाण यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या. योग्य वेळी ज्यांनी काँग्रेसला आव्हान दिलं त्यांचं नाव आहे अशोक चव्हाण. आमच्या आर पी आयमध्ये त्यांनी यावं अशी माझी इच्छा होती, पण ते एन डी एमध्ये आले. स्वागत आहे त्यांचं. एन डी ए चारशेच्या पार जाणार आहे. काँग्रेसला चाळीस जागा देखील मिळणार नाहीत. ममता बॅनर्जी यांनी स्वतंत्र लढणार अशी घोषणा केली आहे. आपने पंजाबमध्ये स्वतंत्र लढणार असल्याचं घोषित केलं आहे. इंडिया आघाडीमध्ये आता दम राहिलेला नसल्याचे आर पी आयचे अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं आहे.
ज्यावेळेला कर्नाटकचं मुख्यमंत्रीपद देण्याची मागे वेळ आली होती त्यावेळेला त्यांना दलित असल्यामुळे त्यांना बाजूला टाकलेलं होतं. आता त्यांना ना इलाज म्हणून त्यांना पक्षाचा अध्यक्ष बनवलेला आहे. आता तो जो काँग्रेस पक्ष आहे तो काँग्रेस पक्ष सामना करण्याएवढ्या ताकदीचा तो राहिलेला नाही आहे. पण तरी ठीक आहे, काँग्रेस पक्षामध्ये अनेक लोक जे आहेत ते अनेक लोक मार्गदर्शन होत आहेत आणि नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे सर्वसमावेशक आहे. नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे सर्व जाती धर्मांना घेऊन जाणार आहे आणि विकासाच्या दिशेनं ते पुढे चाललेले आहे. जगभरामध्ये त्यांचं नाव आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण माननीय मोदीजींना साथ दिली पाहिजे अशी भावना अनेक पक्षातल्या कार्यकर्त्यांची आहे. आणि त्याप्रमाणेच अशोक चव्हाण यांना वाटलं की अशा वेळेला आपण बी जे पीसोबत जाणं अत्यंत आवश्यक आहे, मोदींच्या सोबत जाणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे ते योग्य वेळेला पक्षात बी जे पीमध्ये आलेले आहेत आणि त्यांना चांगली संधी मिळालेली आहे. त्यामुळे आमचा सामना एकट्या काँग्रेससोबत नाही. आम्ही तर आता ठरवलेलं आहे की या वेळेला आम्हाला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील असा मला पूर्ण विश्वास आहे. आणि काँग्रेस ही चाळीस जागाही काँग्रेसला मिळणार नाही आहे. इकडे ममता बॅनर्जी यांनी स्वतंत्र जागा लढवण्याचं जाहीर केलेलं आहे. दुसरीकडे अरविंद केजरीवाल यांनी सुद्धा पंजाब दिल्लीमध्ये स्वतःच्या बळावर लढण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं इंडियामध्ये आता काही दम राहिलेला नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मोठ्या अजूनही काँग्रेस पक्षामधले बरेचसे आमदार, बरेचसे नेते अजूनही बी जे पीमध्ये येतील असा मला विश्वास आहे. आणि माननीय devendrafadnavis यांचं जे नेतृत्व आहे ते अत्यंत मजबूत आहे. त्यांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. आता डेप्युटी सी एम म्हणून त्यांचं काम अत्यंत चांगलं आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले अनेक लोक जे आहे हे बी जे पीमध्ये येत आहेत, ही अत्यंत समाधानाची बाब आहे. त्यामुळं अशोक चव्हाण यांचं मी स्वागत केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.